मित्रांनो, आज नक्कीच खिडकाळी मैदान आपला बिंजोरचा क्षेत्र, या क्षेत्रामध्ये बरेचसे नंदी आत्ता नवीन नवीन पदार्पण करतात. तसेच आपल्यासोबत आहेत आपले भाऊ आहेत, आपण नक्कीच त्यांची थोडीफार मुलाखत घेऊ. तर नमस्कार, अ, सर्वप्रथम आपला परिचय द्या
नमस्कार दादा, माझं नाव भावेश मडवी, सीमालंगवाडी.
आणि आपला नंदीचं नाव.
नंदीचं नाव बादल.
अ, काय म्हणणार, आज कशी कार्यकिर्दी झाली?
गाडी आपली जमूनच झाली आहे मैदानात.
अ, कोण होता बादल सोबत?
बादलसोबत आपला कासगाव यांचा जलवा.
कासगावचा जलवा. अ, काय गाडीचा स्पीड काय असणार?
स्पीड मस्तच होता, गाडी सारखी पळत होती.
आणि आज अ, आपल्यासोबत सवंगडी आहेत आज, कारण का बरेचसं आपण मैदान करतो आता मुंबईचा या बिंजोरच्या क्षेत्रात, या उन्हाच्या याच्यात, अ, परंतु एक गुलालासाठी एवढे झडत असतो, काय म्हणणार?
सर्व गुलाला मेन गुलालच आहे आपल्याला, बाकी काही नाही.
आज गुलालाचा आनंद काय असणार?
गुलालाचा आनंद भरपूर आहे. सर्व आता आपण आपले
नक्कीच आपले सर्व सवंगडी आहेत, त्यांच्यासोबत अ, जो एक गुलालाचा मान आहे, अ, काय सर्वप्रथम अ, सर्व समर्पित कोणाला असणार आहे गुलाल?
आमचे काका कैलासवासी हनुमान बुधाजी मडवी यांना आणि आमचा कशिली भिवंडीचा गुरु आता ह्याच बादलमध्ये पळणारा बैल, तो मे तो लेट झाला आता त्याला.
कारण का आज बादलचं बघतो ना बरीचशी चर्चा असते, कारण का मुंबई अ, या क्षेत्रामध्ये चांगलं स्पीड लागले बादलला. अ, या सीझनला काय असणार, काय अपेक्षा असणार?
आपण दोन नंबरवर खेळण्याचा प्रयत्न करतो सध्या, आपण नंतर बघू नंबरचा खेळ करण्याचा.
नक्कीच अ, जसं चा-, चांगलं चांगलं पहिल्यांदा कशी काय अडचण येते का?
पहिल्यांची सध्या तरी अडचण नाही आहे, बैल पळतोय म्हणून. तो बैल कमी असल्यावर थोडी अडचण होती.
आज मुंबईमध्ये किती गाड्या झाल्या असतील बादलच्या?
बादलच्या आता या वर्षीच्या चार गाड्या झाल्या, चारही गुलालामध्ये.
चार गाड्या झाल्या आणि चारही गुलालामध्ये, म्हणजे नक्कीच चांगला कुठेतरी यश लाभलं आहे आपल्या मेहनतीला, अ, सवंगड्यांचा आणि आपला देखील. अ, काय म्हणणार, कशी मेहनत असते बादल मागे?
हे सर्वांचीच मेहनत आहे, एक एक जण सांगून नाही, सर्व मुलांची मेहनत आहे, त्याच्यामुळे शेत हा नंदी बोलतोय.
कोणा कोणा मा-, मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव हनुमान बुधाजी मडवी.
नक्कीच ग्रुप असणार आपला,
एस के आमचा सर्व बादल ग्रुपच आहे.
बादल ग्रुपच आहे. अ, बादल शिवाय अजून कोणते कोणते नंदी आहेत?
बादल गुरु आहे, सरपंच म्हणून आहे, साई म्हणून बैल आहे, घरी दोन बैल आहेत, हा इथे आणला आहे आणि हा आणला, चार बैल.
तसं दादा बघायला गेलो का या क्षेत्रामुळे कुठेतरी आपल्याला म्हणजे एक जे म्हणतात ना व्यवसाय किंवा नोकरी करूनही सांभाळावं लागतं, काय म्हणणार?
आता आमचा एकही मुलगा नाही आहे, तो नो सर्व नोकरीवालेच आहेत. जेव्हा संडे सुट्टी असते तेव्हाच आम्ही बैल शर्तीला येतो.
बादलचं कसं रुटीन असतं का, किती दिवसानंतर काढतात?
आम्ही संडेला जास्तीत जास्त काढतो सुट्टी असली तर, नाही तर कधी जवळ मैदान असलं तर बुधवार नाही तर गुरुवार, आपले जवळचे मैदान असले तर.
पुढचं नियोजन काय असणार बादलचा?
पुढचं नियोजन ह्याच बैलात पडणार.
सा-, जलवासोबतच.
हां,
म्हणजे आज कुठे सुंदर गाडी झाली आणि स्पीड देखील चांगला लागला गाडीला.
मस्त स्पीड होता.
अ, समोरच्या गाडीबद्दल काय म्हणणार, कशी काय गाडी पळाली?
समोरची गाडी चांगली पळत होती, मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
कुठेतरी आपण आता मुंबईच्या क्षेत्रामध्ये बघतोय का लढती पण होतात आणि एकत्र देखील पळायला बघायला भेटतात.
नाही पळायलाच पाहिजे, कारण आपण खेळ खेळतोय, खेळात सर्व एकत्रच पळायला पाहिजे.
आणि क-, कधीतरी आपल्याला म्हणजे अपोजिटचा वाले देखील आपल्यासोबत दिसतील.
नाही, आम्ही भरपूर बैलांच्या आम्ही सुद्धा हरून सुद्धा समोरच्या पायऱ्यात पळालोय.
नक्कीच अभिनंदन दादा, कारण का असंच आपल्या नंदींना, अ, पुढे नेत जा आणि आपलं नाव करीत जा. धन्यवाद.
धन्यवाद दादा तुम्हाला.